नमस्ते विद्यार्थी मित्र हो, मी Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलवर A K S smart education या शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत शिष्यवृत्तीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ, ज्याचे नाव आहे वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे. शिष्यवृत्तीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग पाहूयात काही उदाहरणे. प्रदान, प्रदक्षिणा, प्रदीप, प्रथम, प्रतीक, प्रतिष्ठा, प्रपंच, प्रफुल्ल या शब्दातील सहावा शब्द कोणता येईल? पर्याय पाहूयात. प्रदक्षिणा, प्रथम, प्रदान, प्रदीप. जर आपण वरील सर्व शब्द वर्णानुक्रमे लावले तर अचूक उत्तर येईल प्रदीप. पुढील उदाहरण पाहूयात. भीती, नीती, किमान, कीर्ती, प्रीती हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल? पर्याय पाहूयात. कीर्ती, भीती, नीती, प्रीती आणि अचूक पर्याय आहे नीती. पुढील उदाहरण पाहूयात. परिस्थिती, पाणी, परिणाम, पुरणपोळी, पाऊस, पुरळ या शब्दातील चौथा शब्द कोणता येईल? पर्याय पाहूयात. पाऊस, पुरळ, पाणी, परिणाम आणि अचूक पर्याय आहे पाणी. वर्णानुक्रमे वरील सर्व शब्द लावले असता चौथा शब्द पाणी येईल. पुढील उदाहरण. रसाळ, रमण, रद, रथ, रजा, रवाळ, रस या शब्दातील वर्णानुक्रमे मध्यभागी कोणता शब्द येईल? पर्याय पाहूयात. रमण, रथ, रवाळ, रस आणि अचूक पर्याय आहे रमण. पुढील उदाहरण पाहूयात.
भाषा, भूगोल, विज्ञान, गणित, इतिहास, इंग्रजी या शब्दातील वर्णानुक्रमे पाचवा शब्द कोणता येईल? पर्याय आहेत इंग्रजी, भूगोल, भाषा, विज्ञान आणि अचूक पर्याय आहे भूगोल. पुढील उदाहरण पाहूयात. रंग, ढंग, चंगळ, मंगळ, संगत, पंगत, अंगण, रिंगण या शब्दातील क्रमाने येणारा सहावा शब्द कोणता? पर्याय पाहूयात. संगत, रिंगण, पंगत, रंग आणि अचूक पर्याय आहे रंग. पुढील उदाहरण पाहूयात. मेघ, मेन, मेरू, प्रश्नचिन्ह, मेहनत, मेळ. प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातील कोणता शब्द वर्णानुक्रमे येईल? पर्याय पाहूयात. मेस, मेवा, मेष, मेळ आणि अचूक पर्याय आहे मेवा. पुढील उदाहरण पाहूयात. गुण, गुणक, गुणगान, प्रश्नचिन्ह, गुणी. प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातील कोणता शब्द वर्णानुक्रमे येईल? पर्याय पाहूयात. गुणवान, गुणकारी, गुणाकार, गुणगुण आणि अचूक पर्याय आहे गुणाकार. पुढील उदाहरण पाहूयात. अति, अतिगंड, अतिथी, प्रश्नचिन्ह, अतिशय. प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातील कोणता शब्द वर्णानुक्रमे येईल? पर्याय पाहूयात. अतिशयोक्ती, अतिकाल, अतिसार, अतिमर्याद आणि अचूक पर्याय आहे अतिमर्याद. पुढील उदाहरण पाहूयात. निखळ, निखार, निखारा, प्रश्नचिन्ह, निगम, निडर. वरील उदाहरणात प्रश्नचिन्हाच्या जागी पर्यायातील कोणता शब्द वर्णानुक्रमे येईल? पर्याय पाहूयात. निकोप, निखालस, निगराणी, निगमन. आणि अचूक पर्याय आहे निखालस. पुढील उदाहरण पाहूयात. बाराखडीप्रमाणे शब्दक्रम लावल्यास दिलेल्या शब्दापैकी कोणता शब्द चौथा येईल? पर्याय आस, अवमान, आरसा, आपण. हे पर्यायातील चार शब्द जर क्रमाने लावले तर चौथा शब्द, शेवटचा शब्द कोणता येईल? अचूक पर्याय आहे आस. पुढील उदाहरण, मुळाक्षरांप्रमाणे क्रम लावल्यास तिसरा शब्द कोणता येईल? पर्याय पाहूयात. तनया, मुलगा, मुलगी, दुहिता. हे चारही शब्द जर आपण मुळाक्षराच्या क्रमाने लावले तर तिसरा शब्द कोणता असेल? अचूक पर्याय आहे मुलगा. पुढील उदाहरण पाहूयात. वर्णमालेनुसार पुढील शब्दांचा क्रम लावल्यास शेवटचा शब्द कोणता येईल? पर्याय पाहूयात. क्षमा, प्राण, ज्ञान, गृह. आणि अचूक पर्याय आहे प्राण. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला तर Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.